नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मेक इन इंडिया इतकंच डिझाईन इन इंडिया ही महत्त्वाचं डिजिटल इंडिया उपक्रमाचा पंतप्रधानांच्या हस्ते शुभारंभ. डिजिटल इंडिया उपक्रमात साडेचार लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि अठरा लाख रोजगारांची निर्मिती अपेक्षित. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. कांदा साठेबाजींवरच्या बंदीला एक वर्षाची मुदतवाढ. भ्रष्टाचाराच्या आरोपांचं पंकजा मुंडे यांच्याकडून खंडन. काँग्रेस मात्र मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर ठाम. द्रष्टे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त राज्यात कृषी दिन साजरा. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत लिअँडर पेस आणि सानिया मिर्झा यांचे आपापल्या साथीदारांसह आज सलामीचे सामने. आणि आता सविस्तर वृत्त. मेक इन इंडिया इतकंच डिझाईन इन इंडिया ही महत्त्वाचं आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आज डिजिटल इंडिया उपक्रमाचा शुभारंभ करताना ते बोलत होते. संपूर्ण जगभरात माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात भारताचा दबदबा आहे, पण आज आयातीमध्ये पेट्रोलियम पाठोपाठ इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा क्रमांक आहे. डिजिटल इंडियाच्या माध्यमातून देशातच आपण या वस्तूंची निर्मिती करू शकतो असं सांगून देशातल्या नागरिकांच्या गरजेनुसार त्यांना ज्या भाषेत कळतील त्या भाषेतून उत्पादन निर्माण होणं गरजेचं आहे असं पंतप्रधान म्हणाले. या उपक्रमात साडेचार लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि अठरा लाख रोजगार अपेक्षित आहे. काळानुरूप होणारे बदल समजून घेणं गरजेचं असून भविष्यात डिजिटल तंत्रज्ञान समजणारे आणि न समजणारे यांच्यात दरी निर्माण झाली तर ती श्रीमंत गरीब, शहरी ग्रामीण यापेक्षाही भयावह असेल असा इशारा त्यांनी दिला. त्यामुळेच तंत्रज्ञान सर्वांपर्यंत पोहोचणं अत्यावश्यक आहे. भविष्यात ऑप्टिकल फायबर जिथून जाईल तिथं शहरं वसतील असंही पंतप्रधान म्हणाले. ई गव्हर्नन्सवरून आपण एम गव्हर्नन्सकडे अर्थात मोबाईल गव्हर्नन्सकडे जाण्याची आवश्यकता पंतप्रधानांनी व्यक्त केली. डिजिटल इंडियामुळे मुलांचं दप्तराचं ओझंही कमी होईल असं ते म्हणाले. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी ही मोहीम तळागाळापर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता व्यक्त केली. त्यामुळे देशाला नवं आर्थिक स्वातंत्र्य मिळेल असं ते म्हणाले. डिजिटल इंडिया हा कार्यक्रम गरीब आणि वंचितांसाठी असून यामुळे भ्रष्टाचार संपून सुशासनाचा प्रारंभ होईल असं केंद्रीय दूरसंचार मंत्री रविशंकर प्रसाद यांनी यावेळी सांगितलं. डिजिटल इंडियामुळे डिजिटली साक्षर भारत निर्माण होईल आणि भारताचं चित्रच पालटून जाईल असं ते म्हणाले. या कार्यक्रमाला मुकेश आणि अनिल अंबानी, सायरस मिस्त्री, सुनील मित्तल, अझीम प्रेमजी, कुमार मंगलम बिर्ला असे देशभरातले बडे उद्योजक उपस्थित होते.
पंतप्रधान कृषी सिंचन योजनेला आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. ऑनलाईन राष्ट्रीय कृषी बाजार स्थापन करायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. या ऑनलाईन बाजारामुळे शेतकऱ्यांना कृषी माल विकण्यासाठी अधिक पर्याय उपलब्ध होणार आहेत. या बाजारामुळे शेतकरी देशभरात कुठेही फळं, भाजीपाला आणि इतर उत्पादनं विकू तसंच खरेदीही करू शकणार आहेत. कांद्याचा निर्यातित मर्या निर्धारित मर्यादेपेक्षा अधिक साठा करायला असलेली बंदीही आज आणखी एक वर्षानं वाढवायला आर्थिक बाबींवरच्या मंत्रिमंडळ समितीनं मान्यता दिली. घाऊक आणि किरकोळ बाजारात कांद्याच्या किमतीत वाढ व्हायला सुरुवात होत असल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे राज्य सरकारानं अत्यावश्यक वस्तू कायद्याअंतर्गत कांदा साठेबाजांवर कारवाई करणं शक्य होणार आहे. कांदा दरवाढ नियंत्रणात ठेवण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं किमान निर्यात दर चारशे पंचवीस डॉलर प्रतिटन करण्याचा निर्णय यापूर्वीच घेतला आहे. तसंच कांद्याची आयात करण्याबाबत विचार होत आहे. आपल्यावर झालेले आरोप हे राजकीय हेतूनं प्रेरित असून विरोधक शब्दांचे खेळ खेळत आहेत असं सांगत महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी सर्व आरोपांचं खंडन केलं. यासंदर्भात आज मुंबईत त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. राज्यावरचा कुपोषणाचा डाग पुसण्यासाठी धडाडीनं निर्णय घेण्याची गरज असून खात्याकडे आलेला एक रुपयाही वाया जाऊ नये यासाठी आपला प्रयत्न असल्याचं त्या म्हणाल्या. निधी परत जाऊ नये म्हणून तातडीनं खरेदी केल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. चिक्की, वॉटर फिल्टर, चटया अशा प्रकारची खरेदी यापूर्वीही झालेली आहे.
चारशे आठ कोटी रुपये मी मंत्री होण्याच्या आधी या विविध वस्तूंच्या खरेदीवर खर्च झाले आहेत. मग त्या चारशे आठ कोटींना खरेदी म्हणायचं आणि पंकजा मुंडेंनी केलेल्या निर्णयांना स्कॅम म्हणायचं. पूर्णपणे हेतुपुरस्सर राजकीय आरोप माझ्यावर झालेला आहे.
कंत्राट देताना आधीच्या सरकारनं दिलेल्या कंत्राटदारांनाच कंत्राटं दिली आहेत. दरपत्रकानुसारच खरेदी झाली आहे. तसंच चिक्कीच्या दर्जाची विविध प्रयोगशाळांमधून खात्री करून घेतली असल्याचं मुंडे यांनी स्पष्ट केलं. आपण एक रुपयाचाही घोटाळा केला नसून जी चौकशी होईल त्याला सामोरं जायला आपण तयार असल्याचं पंकजा मुंडे यांनी यावेळी सांगितलं. महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी केलेल्या आरोपांच्या खंडनांचंच आम्ही खंडन करतो असं सांगत हे सरकार जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी केला आहे. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटीलही यावेळी उपस्थित होते. दरनिश्चिती करारानुसारच सगळी खरेदी झाली असल्याचं मुंडे यांनी म्हटलं असलं तरी तशी खरेदी झालीच नसून चिक्कीच्या दर्जाविषयीही प्रश्नचिन्हच आहे. वॉटर फिल्टर संदर्भात सुधारित प्रस्ताव का पाठवला गेला नाही असा सवालही त्यांनी उपस्थित केला. राज्य सरकार याप्रकरणी आपली जबाबदारी झटकत असल्याचंही त्यांनी म्हटलं. जोपर्यंत पंकजा मुंडे आणि शिक्षणमंत्री विनोद तावडे पदाचा राजीनामा देणार नाहीत तोपर्यंत आम्ही सभागृहाचं कामकाज होऊ देणार नाही असं विखे पाटील म्हणाले.
सत्तेवर आल्यावर भ्रष्टाचाराचा बिमोड करू असं जनतेला आश्वस्त करत सत्तेवर आलेल्या भाजपा सरकारच्याच मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप होत असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सगळ्या प्रकारावर मात्र मौन धरून आहेत. त्यांनी या मंत्र्यांविषयीची आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आज नागपूर इथं केली. नागपूरमध्ये आज टिळक पुतळ्यासमोर भ्रष्टाचार विरोधात निदर्शनं करण्यात आली, त्यावेळी ही मागणी करण्यात आली. कृषी क्षेत्रातल्या आव्हानांवर मात करण्यासाठी नाविन्यपूर्ण संशोधनाची गरज असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत जैविक शेती तंत्रज्ञानाचा वापर करणाऱ्या शेतकऱ्यांना कृषीरत्न पुरस्कार प्रदान सोहळ्यात बोलत होते. सध्याच्या काळात सेंद्रिय शेतीवर भर देण्याची आवश्यकताही त्यांनी व्यक्त केली. शेतकऱ्यांनी ज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या परिवर्तनाद्वारे उत्पादन वाढवलं पाहिजे असंही त्यांनी स्पष्ट केलं. परंपरागत शेती सोडून कमीत कमी खर्चात उत्पादन वाढवण्यावर शेतकऱ्यांनी भर दिला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. केंद्रीय रसायन आणि खत राज्यमंत्री हंसराज अहिर यावेळी उपस्थित होते. आगामी चार वर्षात युरियाच्या किमतीत कोणतीही वाढ होणार नाही असं अहिर यांनी यावेळी सांगितलं. माजी मुख्यमंत्री तसंच हरित आणि धवल क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त आज मुंबईत विधानभवन परिसरात त्यांच्या पुतळ्याला विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यवतमाळमध्ये वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात वसंतराव नाईक यांच्या उभारण्यात आलेल्या पुतळ्याचं अनावरण महसूल राज्यमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते करण्यात आलं. नाईक यांच्या दूरदृष्टीमुळे त्यावेळी पडलेल्या भीषण दुष्काळावर मात करण्यात आली असं राठोड यांनी यावेळी सांगितलं. नाईक यांच्या जयंतीनिमित्त यंदा एक ते सात जुलै दरम्यान कृषी जागृती सप्ताह साजरा केला जात आहे. शासनाच्या कृषीविषयक विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, कृषी विद्यापीठातलं नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणं हा या सप्ताहाचा मुख्य उद्देश आहे. उस्मानाबाद इथंही कृषी सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून शासनाच्या विविध योजना जिल्ह्यातल्या सातशे सदोतीस गावांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहेत. कोल्हापूर जिल्हा परिषदेनेही आज कृषी दिन साजरा केला. कृषी महाविद्यालयाचे प्राध्यापक अशोक पिसाळ यांनी खरीप हंगामातली पिकांबाबतची दक्षता याविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन कर्मचारी संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी पुण्यातल्या मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयावर आज मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात दोन हजाराहून अधिक कर्मचारी सहभागी झाले होते. अनेक दिवसांपासून एकात्मिक पाणलोट विभागातले कर्मचारी कंत्राटी तत्वावर काम करत असून त्यांना या विभागात कायमस्वरूपी काम मिळावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. या प्रमुख मागणीसह महागाई भत्ता, वैद्यकीय रजा, महिलांना प्रसूती रजा मिळावी अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या.
सांगली जिल्ह्यातल्या कायम दुष्काळी समजल्या जाणाऱ्या जत तालुक्यातील बेचाळीस गावातल्या शेतकऱ्यांनी पाण्यासाठी संघर्ष यात्रा सुरू केली आहे. उमदी ते सांगली या मार्गावर दीडशे किलोमीटर चालत जाऊन हे शेतकरी सरकार दरबारी आपलं गाऱ्हाणं मांडणार आहेत. जत पूर्व भागातील बेचाळीस गावं म्हैसाळ सिंचन योजनेच्या पाण्यासाठी सतत लढा देत आहेत. दरवर्षीचा दुष्काळ आणि पाण्याचं दुर्भिक्ष यामुळे इथल्या लोकांना जगणं असह्य झालं आहे. रोजगार नाही म्हणून इथल्या शेतकऱ्यांना ऊस तोडणीच्या कामासाठी पश्चिम भागात जावं लागतं. जतच्या शेजारी कर्नाटक हद्दीत तिथल्या सरकारनं पाण्याची मुबलक सोय करून दिली आहे. पण मराठी मुलुखातील बेचाळीस गावं उपेक्षित आहेत. आम्हाला पाणी उपलब्ध करून द्या, नाहीतर शेजारी कर्नाटकात स्थलांतर करायला परवानगी द्या, अशी त्या शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यातल्या लाखेवाडी गावातल्या दलित कुटुंबातल्या अकरा जणांवर सव्वीस जूनच्या पहाटे शेतीच्या वादातून हल्ला करण्यात आला. याच्या निषेधार्थ पुणे शहरातल्या दांडेकर पुलावर भारिप बहुजन महासंघ युवक आघाडीच्या वतीनं आज मोर्चा काढण्यात आला. लाखेवाडीतल्या दलित कुटुंबावर दबाव आणून त्यांना त्यांची शेती विकायला लावणे आणि आपल्या शेतीवरच त्यांना पुन्हा मजुरासारखे कामावर ठेवणे हाच हेतू या हल्ल्यामागे होता, असा आरोपही यावेळी करण्यात आला. लाखेवाडीतल्या दलित कुटुंबावर झालेल्या हल्ल्यात अकरा जण जखमी झाले आहेत. दरम्यान इंदापूर दलित हल्ला प्रकरणी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचं खासदार रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. या हल्ल्याप्रकरणी पुण्यातल्या ससून रुग्णालयात आणि इंदापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या जखमींची रामदास आठवले यांनी आज भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. ब्रिगेड ऑफ the guards या नव्या बटालियनची स्थापना आज जळगाव जिल्ह्यातल्या भुसावळ इथं करण्यात आली. ब्रिगेड ऑफ the गार्ड्सचे कर्नल आणि लष्कराच्या दक्षिण विभागाचे प्रमुख लेफ्टनंट जनरल अशोक सिंग यांच्या उपस्थितीत आज स्थापनेचा सोहळा झाला. नवीन बटालियनचे पहिले कमान अधिकारी colonel S P S Chauhan यांच्या हस्ते बटालियनची आधारशिला स्थापन करण्यात आली. यावेळी ब्रिगेडियर डी व्ही सिंग तसंच इतर वरिष्ठ लष्करी अधिकारी उपस्थित होते. ब्रिगेड ऑफ the गार्ड्सची दैदिप्यमान परंपरा कायम राखण्यासाठी नवीन बटालियननं संपूर्ण ताकदीनं काम करावं असं लेफ्टनंट जनरल अशोक सिंग यांनी यावेळी सांगितलं. Field marshal K M Cariappa यांनी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये the brigade of गार्ड्सची स्थापना केली. दार्जिलिंगमध्ये मुसळधार पावसामुळे भूस्खलन होऊन किमान अडोतीस जण मरण पावले असून पंधरा जण बेपत्ता आहेत. भूस्खलनामुळे दार्जिलिंग सिक्कीम दरम्यानच्या राष्ट्रीय महामार्गाचं मोठं नुकसान झाल्यामुळे दोन्ही भागांचा संपर्क तुटला आहे. दार्जिलिंग जिल्ह्याच्या दार्जिलिंग, कालिम्पाँग, कुरसाँग भागात किमान पंचवीस ठिकाणी भूस्खलन झाल्याचं वृत्त आहे. निंबूझारो इथं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पंचावन्न वरचा पूल वाहून गेला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या भूस्खलनात मृत्यू पावलेल्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. पंतप्रधानांनी केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांना दार्जिलिंगमधल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी घटनास्थळी जाण्याचे निर्देश दिले आहेत. आणि आता क्रीडावृत्त. बेल्जियममधल्या अँटवर्प इथं सुरू असलेल्या जागतिक हॉकी लीग स्पर्धेत पुरुषांमध्ये उपांत्यपूर्व सामन्यात भारताची गाठ आज मलेशियाशी पडणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार हा सामना रात्री साडेनऊ वाजता सुरू होणार आहे. स्पर्धेत अ गटात भारत दुसऱ्या स्थानी तर मलेशिया ब गटात तिसऱ्या स्थानी राहिला आहे. दरम्यान महिलांमध्ये काल झालेल्या सामन्यात नेदरलँड्सनं भारतीय महिला संघाचा सात शून्य असा पराभव केला. भारताचे टेनिसपटू लिअँडर पेस, पुरव राजा आणि सानिया मिर्झा आज आपापल्या जोडीदारांसह विम्बल्डन टेनिस स्पर्धेत आपले सलामीचे सामने खेळणार आहेत. महिला दुहेरीत अग्रमानांकित सानिया मिर्झा आणि स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस तर पुरुष दुहेरीत अग्रमानांकित लिअँडर पेस आणि डॅनियल नेस्टर आज पहिल्यांदा कोर्टवर उतरतील. पुरव राजा आणि फॅब्रिस मार्टिन जोडीही आज खेळणार आहे. भारताचा रोहन बोपन्ना त्याच्या जोडीदारासह याआधीच दुसऱ्या फेरीत दाखल झाला आहे. आणि आता हवामान वृत्त. येत्या छत्तीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, विदर्भात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस, किमान सत्तावीस, नागपूर तेहतीस आणि चोवीस, पुणे तीस बावीस, औरंगाबाद पस्तीस चोवीस, नाशिक एकतीस बावीस, कोल्हापूर तीस एकवीस, रत्नागिरी एकतीस तेवीस, सोलापूर छत्तीस तेवीस आणि अमरावती कमाल पस्तीस आणि किमान पंचवीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मेक इन इंडिया इतकंच डिझाईन इन इंडिया ही महत्त्वाचं. डिजिटल इंडिया उपक्रमाचा पंतप्रधानांच्या हस्ते शुभारंभ. डिजिटल इंडिया उपक्रमात साडेचार लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि अठरा लाख रोजगारांची निर्मिती अपेक्षित. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. कांदा साठेबाजीवरच्या बंदीला एक वर्षाची मुदतवाढ. भ्रष्टाचाराच्या आरोपांचं पंकजा मुंडे यांच्याकडून खंडन. काँग्रेस मात्र मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर ठाम. द्रष्टे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त राज्यात कृषी दिन साजरा.
आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत लिअँडर पेस आणि सानिया मिर्झा यांचे आपापल्या साथीदारांसह आज सलामीचे सामने. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. सध्याच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात प्रत्येक नागरिकानं तांत्रिकदृष्ट्या सक्षम व्हावं आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी मिळावी यासाठी आजपासून केंद्र सरकारतर्फे डिजिटल इंडिया सप्ताह देशभरातून सहाशे जिल्ह्यांमध्ये आयोजित करण्यात येत आहे. डिजिटल इंडिया या सप्ताहाचा हेतू, उद्देश आणि धोरणं या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी निमिष पाडगावकर यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.